अगदी आक्रमकरित्या, व्यवस्थितरित्या भाषण सुरू करून बरोबर चढ उतार घेऊन स्वतःची कौटुंबिक अडचण असताना हा मेळाव्यासाठी ते राबले. सर्वप्रथम मी डॉक्टरांबरोबर तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की हा चांगला मेळावा आपल्या. डॉक्टर तर आमच्यापेक्षा भारी भरले, कारण ज्यावेळेला तालुका प्रमुख करायचं त्यावेळेला तुमचं नाव बरोबर आमच्या डोक्यात आलं, आम्ही तुम्हाला तालुका प्रमुख करायला शिफारस केली, पण निवडणुकीच्या वाटाघाटीत कधी शब्द घेतला आम्हालाच कळालं नाही. पारनेरच्या जागेत आम्ही शहाण्याच्या वेळी हा प्रश्न मला मनाला पडला इथं व्यासपीठावर बसला, कारण महाविकास आघाडी झाली आणि कामं सुरू झाल्यानंतर उमेदवाराच्या आम्ही आधी सुरू झालो होतो. आणि मग सगळ्यात म्हणतो मी चाळीस मावळ्यांचे आले होते, परंतु आम्ही पक्षप्रमुखांचे एक आदेश पाळणारे आपण सगळेच आहोत. महाविकास आघाडीची त्यावेळेची गरज आणि डॉक्टरांनी उल्लेख केलेला ऐंशी नव्वद हजाराचं शिवसेनेचं मतदान हा महत्वाचा भाग त्या महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या निमित्तानं नक्की होता. त्या त्या वेळेला पारनेर तालुक्यातील सगळ्या शिवसैनिकांशी संवाद काढण्याची महत्वाची जबाबदारी ही अतिशय गोपनीय होती. ते जिल्हा प्रमुखांनी आणि उद्धवजींनी आमच्यावरती सोडली होती. प्रत्येकाबरोबर वैयक्तिक संपर्क करून कोण येतंय कोण येत नाही, कोणाची काय अडचण आहे, आम्हाला डॉक्टर पदवी लागली नाही, परंतु उपचार मात्र आम्ही त्यावेळेला नक्कीच केले. प्रत्येकाबरोबर चर्चा करत असताना ऐंशी हजारातले पन्नास साठ टक्के आपण डॉक्टर मतं मिळू शकलो, पण चाळीस टक्के मतदान मात्र आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण मिळू शकलो नाही. त्याचं चिंतन करत असताना वैयक्तिक मतभेद, वैयक्तिक झालेला त्रास यालाही आपल्याला सोडून चालणार नाही. अंधारेताई आपण आलात, मी खरंच या सगळ्यांच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. शिवसैनिक खूप भोळा भाबडा असतो. हिंदू हृदय सम्राटांची शिकवण त्यांच्यावरती आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाच्या भागातून ते सगळे घडलेले आहेत. आणि ते काम करत असताना कोण उमेदवार, परंतु आदेश महत्वाचा हे मानून चालणाऱ्या शिवसैनिकांनी निलेश लंके साहेबांना खासदार करण्यात मोलाचा वाटा उचलला. ज्यावेळेला मतमोजणी चालू होती त्यावेळेला आतमध्ये कोणी जायचं, मतमोजणीच्या ठिकाणची रणनीती काय असेल, समोरची परिस्थिती काय असेल, याचा ज्या वेळेला दोन चार दिवस अगोदर विचार विनिमय झाला त्यावेळेला त्या ठरलेल्या रणनीतीमध्ये कोणीही पुढे जायला तयार नव्हतं. परंतु काही गोष्टी पक्षाने ज्या जबाबदारी आमच्यावर दिल्या त्या पूर्णपणे पाळण्याचं काम केलं. ते गोपनीय गोष्टी सांगण्याची ही वेळ नाही, परंतु सर्वांच्या त्यागातून निलेश लंके खासदार झाले. महाविकास आघाडीचा खासदार अशक्यप्राय वाटणारी गोष्ट शक्य करून सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून ते निवडून आले. शब्द घ्यायच्या भानगडीत आम्ही पडलोच नाही. आम्ही अजूनही लढतो म्हणतो की नाही, पारनेर नगर दोनशे चोवीस विधानसभा मतदारसंघ शिवसेनेसाठी सोडावाच, उमेदवारी शिवसैनिकाला मिळाली पाहिजे, परंतु पक्षाचे सूत्र वर ठरलेले सूत्र आपल्यापर्यंत येत नाही, त्यामुळे आदेशाचं बंधन एकीकडे आहे. एक शेर मला ताई त्या निमित्ताने आठवतोय.
महफिल में चल रही थी हमारे कत्ल की तैयारी, महफिल में चल रही थी हमारे कत्ल की तैयारी, हम पहुंचे तो बोले बहुत लंबी उम्र है तुम्हारी, हम पहुंचे तो बोले बहुत लंबी उम्र है तुम्हारी. मी माझ्यावर नाही बोलत, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर बोलतो. ज्याच्या मनात जे आलं असेल ते चालेल. खरंच उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आक्रमकपणे भाषण त्यावेळेला केले, लोकसभेला लढले, कोणात हिंमत नव्हती भाजपबरोबर इतकं बोलायचं. आणि उद्धवजी साहेब ठाकरे साहेब बोलले म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या सर्व खासदारांना टार्गेट करून एक त्याला चुन चुन के मतं कमी पडतील याचा उद्योग केला गेला. त्याची परिणिती जास्त जागा घेऊनही कमी जागेवरती मतदान आपले उमेदवार निवडून आले. ताई खरंच काहीतरी करून ह्या विधानसभेला ठाकरे साहेबांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून पुढे करणं आजच्या काळात गरजेचं आहे. ही गरज निर्माण झालेली आहे. मी काँग्रेस राष्ट्रवादीचे आपल्याबरोबर त्यांना नावं ठेवणार नाही. शेवटी त्यांच्याही मतावरती आपले खासदार निवडून आले हे मान्यच करावं लागेल, ते आपण कधीच नाकारणार नाही. परंतु इतकं तळ हातावरती शिर घेऊन काम करणारा फक्त शिवसैनिक असतो. एखादा मतदारसंघ अपवादात्मक ठरू शकतो आपण, परंतु या शिवसैनिकांनी जे काम केलं त्याला मानाचा मुजरा. पारनेर मतदारसंघातली ताकद त्या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या. पहिल्यांदा कुठेतरी डॉक्टर आक्रमकपणे राहिलेले पाहिजे. अगदी वेटरनरी डॉक्टर प्रमाणे इंजेक्शन फेकून मारलं, आनंद वाटला. शिवसेनेचा तालुका प्रमुख आक्रमक असायला हवा आणि शिवसैनिकाला जर कोणी दम दिला तर तुम्हाला सांगायची गरज काय, त्या ठिकाणी तुम्ही लढायला समर्थ आहात. काय कोणाला पाठिंबा पाहिजे तुम्हाला? कोणाचा गरज आहे मदतीची तुम्हाला? कोणाची? स्वयंभूपणे तिथे उभं राहता आलं पाहिजे आणि कोणाची हिंमत नाही. दोन हजार सातला आम्ही नगर तालुक्यात शिवसेनेचे मुशीक तयार झालो. सहा सातला माझ्या अगोदरचे माझे ज्येष्ठ नेते या ठिकाणी रामदाजी बोरतेवाला तालुका प्रमुख होते, पोपटराव निमशे होते, शरद भाऊ आता नंतर भाजपमधून आणले आम्ही मैत्री करून. परंतु नगर तालुक्यात दहशत दादागिरी खूप होती, ती मोडून काढायचं काम दोन हजार सात पासून केलं. आणि आम्हाला जर ते कोणी शिकवलं असेल तर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव साहेबांनी. आणि शिवसेनेचं भगवं उपरणं हे ज्यावेळेला गळ्यात असेल ना, मशीन गनपेक्षा जास्त ताकद याच्यात असते. शेतकऱ्याचे आंदोलन असेल, कोणत्याही गोष्टीत आंदोलनात नाही ज्यावेळेला जातो भगवं गळ्यात घालून जातो ना, हे या ठिकाणी कशाला आले असा समोरच्याला प्रश्न पडतो. कांदा बाजारात जर फेरफटका मारला तर कमीत कमी पन्नास ते शंभर रुपये क्विंटल कांद्याचे भाव आजही नगर मार्केट कमिटीमध्ये वाढतात. ती ताकद, ती हिंमत तयार केली असेल तर ते फक्त शिवसेनेने आम्हाला सगळ्या यामध्ये करून दिली. डॉक्टरनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला दोन मत प्रवाह तयार झाले. खरंच तो द्विधा मनशक्तीचा काळ होता.
आपल्या तालुक्याचे माजी आमदार, विधानसभेचे उपाध्यक्ष आवटी साहेबांच्या करता कष्टाचं काम असेल, वैयक्तिक कारणामुळे ते गेले काय गेले ते विचारात मी जाणार नाही, परंतु त्यांनी जर त्यावेळेला संघटनेला जपलं असतं तर अजूनही जोमाने शिवसेना आज पारनेर तालुक्यात वाढलेली दिसते असती हे मला वाटतं. त्यांच्यावर मी टीका करतो म्हणून बोलत नाही, पण शिवसैनिकांना जर साथ भेटली तर कसा उसळून निघतो याचं उदाहरण आजच्या निमित्तानं येतं आल्याशिवाय राहत नाही. जे निलेशजी लंके साहेब आज खासदार झाले ते पण तालुका प्रमुख असताना त्यांनी केलेलं काम हे महत्वाचं आहे, परंतु त्यांना खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम सुरुवातीचं काम संभाजीराव गायकवाडांनी दिलं. ते पण डॉक्टर बरेच औषधं ते देतात. आजारी असताना काल परवा त्यांना आम्ही भेटून आलो, थकले, परंतु शिवसेनेला जागा मिळावी आणि शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून यावा अशी त्यांची आजही अपेक्षा आहे.